ज्या दिवशी अण्णा बाहेर येतील त्या दिवशी आपण हत्तीवरनं मिरवणूक काढायची आहे. हत्तीवरनं मिरवणूक गोपीनाथ गडावरनं गाव परळीपर्यंत आपण हत्तीवरनं मिरवणूक करायची आहे आदरणीय मुंडे साहेबांसोबत मिळून.
ज्या दिवशी अण्णा जेलमधून बाहेर येतील त्या दिवशी गोपीनाथ गडावरून थेट परळीपर्यंत हत्तीवरून walmik karad अर्थात अण्णाची मिरवणूक काढायची आहे. आणि हे उद्गार आहेत एका गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमामधले. walmik karad ज्या वेळेला जेलमधून बाहेर येईल त्यावेळेला हत्तीवरून त्याची मिरवणूक काढण्याची खरं तर ही तयारी चालू आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. संतोष देशमुख हत्या प्रकरण बीडमध्ये प्रचंड गाजलं. या निमित्तानं walmik karad आणि हाच मुख्य सूत्रधार असल्याचं सुद्धा सिद्ध झालंय. कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींच्या तारखा आता चालू आहेत. walmik karad याचा नेमकी काय शिक्षा मिळेल हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र काही लोकांसाठी जरी हा क्रूर गुंड असला तरी सुद्धा हाच walmik karad काही लोकांसाठी समाजसेवक आहे. किंवा जातीपातीचं जे राजकारण बीड जिल्ह्यामध्ये पेटलं तर याच राजकारणाला धरून जाती जातीमध्ये तेढ कुठंतरी निर्माण होताना पाहायला मिळते. वाल्मिक कराडला सपोर्ट करणारा समुदाय सुद्धा एका बाजूला पाहायला मिळतोय. आपण जो व्हिडिओ पाहिला हा व्हिडिओ आहे आता यू पी एस सी मध्ये यश संपादन केलेल्या मुलांचा गौरव सोहळा खरं तर आयोजित केला होता आणि त्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामधले walmik karad अर्थात अण्णा जर जेलमधून सुटले तर हातीवर बसून त्यांची मिरवणूक काढायची तयारी खरं तर चालू आहे. एका बाजूला संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतो की संतोष देशमुख यांची हत्या ज्या क्रूर पद्धतीनं करण्यात आली आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच मास्टरमाइंड असल्याचं खरं तर सिद्ध होताना सुद्धा पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, त्याला फाशी व्हायला पाहिजे अशी अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातून एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला मात्र हत्तीवर बसून त्याची मिरवणूक काढण्याची तयारी सुद्धा चालू आहे. walmik karad हा ग्रेट समाजसेवक आहे. walmik karad हा सर्वसामान्य लोकांसाठी देव आहे अशा पद्धतीनं सुद्धा एका दुसऱ्या बाजूला बोललं जातं. मात्र खरं जे वास्तव एका बाजूला आहे, संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे त्या प्रकरणातले काही फोटो बाहेर आले आणि त्यावेळेला त्या प्रकरणाचं गांभीर्य संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. महाराष्ट्रातले कितीतरी लोक रात्री झोपले सुद्धा नसतील त्या फोटोला पाहिल्याच्या नंतर. इतकी क्रूरपणे हत्या बीड जिल्ह्यामध्ये घडली आणि या हत्येचा सगळा कट जो रचला म्हणता येईल किंवा मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातं आणि त्याच वाल्मिक कराडला आता जेलमधून सुटल्यानंतर हातीवर बसून मिरवणूक करण्याची तयारी दुसऱ्या बाजूला चालू आहे. मंडळी, हे महाराष्ट्राचं चित्र पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.